मी शेतकरी बोल.
शेतकरी आम्ही पूर्ण होते का अगोदर? हे पूर्ण होते, हे पूर्ण होते का?
उपस्थित संचालकांना विनंती आहे, आपण संचालकांना.
करायचा.
कोपरगाव कृषी उत्पन्न बाजार समितीची वार्षिक सर्वसाधारण सभा सोमवारी पार पडली. सभापती रोहन यांच्याकडून प्रास्ताविकामध्ये शेवटी सभा संपल्याचे सांगण्यात आल्याने एकच गोंधळ उडाला. मात्र ते माझ्याकडून बोलण्याच्या ओघात बोलले गेले असून प्रोसिडिंगप्रमाणे सभा सुरूच राहील असे सांगण्यात आल्यानंतर पुढील सभा संपन्न झाली. बाजार समितीच्या प्रशस्त शेडमध्ये पार पडलेल्या या सभेला शेतकरी, व्यापारी, सभासद आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मंचावर सभापती साहेबराव रोहम, उपसभापती गोवर्धन परजणे आदीसह संचालक मंडळ व मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी बाजार समितीच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. सभा सुरू असताना काळे गटाच्या संचालकांनी सभेतून काढता पाय घेतल्याने उलटसुलट चर्चेला उधाण आले. एकाच पक्षातील लोकांचे जास्त प्रमाणात सभापतींनी सत्कार केल्याचे आरोप काळे गटाकडून करण्यात आल्याची चर्चा आहे. या सभेत समितीने मागील 2 वर्षातील उल्लेखनीय कामगिरीचा आढावा सादर केला. सभेच्या प्रास्ताविकात सभापती साहेबराव रोहम यांनी बाजार समितीमध्ये पूर्ण झालेल्या व सुरू असलेल्या विकास कामांची माहिती देत शेतकऱ्यांसाठी घेतलेल्या निर्णयांची आणि राबवलेल्या योजनांची सविस्तर माहिती दिली. शेतकऱ्यांचा उत्साह वाढवण्यासाठी या कार्यक्रमात अधिक विक्री करणाऱ्या शेतकऱ्यांचा शाल, श्रीफळ आणि सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. सभेत काही मुद्द्यांवर चर्चा रंगली असली तरी बहुसंख्य सभासद व शेतकऱ्यांनी समितीच्या विकासात्मक कामकाजाचे मनापासून कौतुक केले. राजकारणापेक्षा शेतकऱ्यांचे हित हेच आमचे ध्येय आहे असे ठामपणे सांगत सभापती साहेबराव रोहम यांनी समितीचा निर्धार स्पष्ट केला. यावेळी एका शेतकऱ्याने माझे प्रश्न मांडू द्या असे म्हणत बाजार समितीच्या संचालकांना व सचिवांना धारेवर धरले. यावेळी काही काळ गदारोळ झाला. प्रारंभी सभास्थानी दिवंगत राष्ट्रीय नेते, राज्य पातळीवर मृत झालेले आदींना श्रद्धांजली वाहण्यात आली आहे. यावेळी सूत्रसंचालन गणेश कांबळे यांनी केले तर उपस्थितांचे आभार सचिव नानासाहेब रणशूर यांनी मानले. दरम्यान महाराष्ट्र राज्यात पावसाने थैमान घातले असून शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे शासनाकडून मदतीचे आवाहन करण्यात आले असून त्याला अनुसरून या सभेमध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीमार्फत मुख्यमंत्री सहायता निधीस 1 लाखाचा धनादेश नायब तहसीलदार प्रफुल्लिता सातपुते यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला आहे.
हो सचिव साहेब, एक मिनिट थांबा. ही शेतकऱ्यांची संस्था आहे. पहिली गोष्ट, हो बरं का? ऐकून घ्या, ऐकून घ्या. पहिली गोष्ट, एका बाजूला सभापती साहेब काळे साहेब कोल्हे साहेबांचं नाव घेतात, त्यांच्या लोकशाही पद्धतीनं कार्यक्रम
माझे फक्त 5 प्रश्न आहे, मी तुम्हाला लेखी दिलेले आहे.
आज कोपरगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ती सभा पार पडली. आमच्या संचालक मंडळाने गेल्या वर्षभराच्या कालखंडामध्ये 24-25च्या अहवाल सालामध्ये हायेस्ट उत्पन्न मिळवलं आहे. बाजार समितीच्या इतिहासामध्ये 5,07,46,119चं उत्पन्न मिळालं. त्याचा खर्च 2,39,84,000 झाला आणि 2,67,61,000 इतका वाढावा म्हणजे एक उत्पन्न नफा, एवढा नफा बाजार समितीच्या इतिहासात कधी मिळालेला नाही. आणि बाजार समितीचं आमचं संचालक मंडळ आलं त्यावेळेस फक्त बाजार समितीची 40,99,000 वाढावा होता. त्यावेळेस फक्त उत्पन्न म्हणजे कांदा 5 लाख क्विंटल आवक होती. आज बाजार समितीमध्ये 25 लाख क्विंटल आवक आहे. म्हणजे एका बाजूला आम्ही उत्पन्न वाढवलं, दुसऱ्या बाजूला खर्च जो आस्थापना खर्च होता तो 21-22मध्ये 44% होता, तो आज 19% आहे. म्हणजे एका बाजूला उत्पन्न वाढलं, दुसऱ्या बाजूला खर्च कमी केला आणि तिसऱ्या बाजूला आम्ही जवळजवळ 6-6.5 कोटीची कामं केलेली आहे आणि 4-4.5 कोटीची कामं प्रस्तावित आहे. मागच्या वर्षी 2.5 कोटीची कामं पूर्ण झालेली आहे, जवळ 3-3.5 कोटीची कामं चालू आहे, 4-4.5 कोटीची कामं अंतिम मंजुरीसाठी गेल्या येत्या 15 दिवसात ते कामं सुद्धा आम्ही मार्गी लावणार आहे. आपल्या तालुक्याच्या माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी पणन मंत्री साहेबांची भेट घेऊन 1 कोटी 73 लाखाचं शेतकरी भवन मंजूर, ते प्रशासकीय मंजुरी त्याला मिळाली आहे, फक्त त्याला 12/1ची मंजुरी राहिली आहे. आणि आमचा बैल बाजार जो 7,76,000 होता तो आज 29,25,218 रुपये आहे. मागचा बैल बाजार 1,01,000 झाला म्हणजे. आणि 2 उपबाजार समित्या मंजूर केल्या आहे. धामोरीमध्ये सुद्धा उपबाजार समिती मंजूर झालेली आहे. प्रत्यक्षात तिथं काटा झाला, तिथं मुर्मीकरणाचं काम चालू आहे. बैल बाजारामध्ये जवळजवळ 60 लाखाची कामं केलेली आहे. दावणी असतील, धक्का असेल, मेन रस्ता असेल, टॉयलेट ब्लॉक असेल, तिथं आहाळ असतील आणि तिथं झाड वृक्षारोपण सुद्धा देखील केलेलं आहे. इथं मेन मार्केटमध्ये सुद्धा 1 कोटीचा मोठा रस्ता झालेला आहे. राहिलेले बाजार समितीचं उपआवारातलं कॉन्क्रिटीकरण पूर्ण मंजूर आहे, ते कामं दिलेलं आहे, ते काम चालू आहे. इथलं मुख्य मार्केटची जो इमारत आहे तिचं सुद्धा दुरुस्तीचं काम चालू आहे, कलरचं काम आहे. समोरचा जो यशवंत शॉपिंगचा रस्ता आहे तो सुद्धा कॉन्क्रिटीकरण पूर्ण झालेला आहे. उपबाजार तिळोणी शिरसगावमध्ये ते सुद्धा 50% कॉन्क्रिटीकरण पूर्ण झालं, ते टॉयलेट ब्लॉक पूर्ण झालं आणि राहिलेलं कॉन्क्रिटीकरण सुद्धा अंतिम टप्प्यात मंजुरी आहे, त्याची सुद्धा मंजुरी आम्ही 15 दिवसात घेऊन येणार आहे. तसेच उपबाजार तिळोणी शिरसगाव येथे पेट्रोल पंप आणि CNG plus petrol pump आम्ही आणणार आहे. त्याचं सुद्धा काम फक्त कलेक्टर ऑफिसकडून त्याची अंतिम मंजुरी म्हणजे त्याच्यावर NOC बाकी आहे. म्हणजे असं हे काम आपण गेल्या 2.5 वर्षात आमच्या संचालक मंडळाने केलं आणि गेल्या 70 वर्षाच्या इतिहासामध्ये बाजार समितीला पहिल्यांदाच राज्यस्तरीय वसंतदादा पाटील स्मृती पुरस्कार हा नाशिक विभागात तिसऱ्या क्रमांकाचा पुरस्कार उत्कृष्ट काम केल्याबद्दल मिळाला आहे. याच्यामध्ये चारही नेत्यांचे आम्हाला आशीर्वाद लाभले आहे, म्हणूनच आम्ही हे सर्व काम करीत आहोत.
आपण सांगताय की खेळीमेळीच्या वातावरणात बैठक पार पडली, परंतु काही शेतकऱ्यांनी काही मुद्दे उपस्थित केले, काही प्रश्न उपस्थित केले आणि गोंधळाचं वातावरण एकंदरीत निर्माण झालं.
त्या ठिकाणी काही लोकांनी मिठ्या, काही लोकांना ती सवयच आहे, चांगलं काम जर करीत असेल तर ते देखू शकत नाही, म्हणून गोंधळ घालण्याचा, दिलं घेतलं तर बाया माझी नाही तर पोटभाजी, हा काही लोकांच्या वृत्तीच असती. चांगलं काम करीत असताना त्रास होतो. ज्या झाडाला बोर येतात त्या झाडाला लोक दगड मारत असतात, तेव्हा त्याचं काय वाईट नाही. जे विजय जाधव आहे त्यांनी याच्या अगोदर सुद्धा अनेक माहिती अधिकार बाजार समितीला दिलेला आहे. त्यांचे सरळ उत्तर आम्ही दिले, तेच तेच प्रश्न घेऊन यायचं, तेच भिंत पडली, ती भिंत ज्या व्यापाऱ्याने पाडली त्या म्हणजे त्याचं काम चालू असताना ते तिथं जेसीबीना खड्डं खणल्यामुळे ती निर्जन झालेली, 50 वर्षाचं बांधकाम होतं, त्या व्यापाऱ्यांनी ती बांधून दिली. आणि त्याचे जे मुद्दा होता बुवा सोयाबीनचा, तो सोयाबीनचा साहेबांनी त्याचं उत्तर दिलेलं आहे. ते पैसे 70 रुपये जे घेतले शेतकऱ्यांनी ते आम्हाला दिलेले, तेव्हा त्याचा विषयच येत नाही.
बाजार समितीत सर्व एकत्रित सत्ता आहे, परंतु आपण जर बघितलं तर काल या सर्वसाधारण सभेतून काही काळे गटातील संचालक जे आहेत तर निघून गेले.
तुम्ही व्हिडिओ क्लिप पहा, व्हाईस चेअरमन आमच्या बरोबर होते, 3-4 संचालक एवढे सर्वांचे सत्कार करेपर्यंत ते सगळे हजर होते, काय कोण निघून गेलं?
परंतु त्यांचं म्हणणं आहे की पक्षपातीपणा केला गेला आहे, एका विशिष्ट पक्षालाच.
आज अहो जिथं जर 18 संचालक आहे, एखाद्याचा सत्कार मागं पुढे होत असतो, एवढं काय म्हणायचं, एवढं बालिशपणे वागणं थोडा बरोबर असतं. आपण तिथं खेळीमेळीचे वातावरण एक वर्षभर सगळा कारभार केला, त्याला समोर खुल्या दिला समोर गेलं पाहिजे. शेतकऱ्यांच्या समस्याला आपण बरोबर हातात हात घालून काम केलं पाहिजे. नेत्यांनी चारी आपल्या तालुक्याचे माजी आमदार आदरणीय काळेसाहेब असतील, आदरणीय बिपिनदादा असतील, आदरणीय विवेक भैया असतील, आदरणीय राजेश आबा असतील, आदरणीय नितीनराव आवताडे, त्यांनी राजकीय जोडे बाहेर काढायला सांगितलेले काम करताना सगळ्यांनी एकत्र येऊन काम केलं पाहिजे. शेतकऱ्याची संस्था आहे, शेतकऱ्याची संस्था जगली पाहिजे, शेतकऱ्याला सर्वोच्च प्राधान्य दिलं पाहिजे. आणि आम्ही शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्याच्याकरता 1 लाख रुपयाचा धनादेश सुद्धा आम्ही आपदग्रस्त शेतकऱ्यांना दिला आहे. आणि हे करत असताना शेतकऱ्यांना चांगला भाव मिळावा, ही का बाजार समिती त्याच्यामुळे 25 लाख क्विंटल आवक झाली. या आजूबाजूच्या 5 तालुक्यातून इथं माल येतो. इथं आम्ही शेतकऱ्यांना काहीतरी उपयोगी काम व्हावं म्हणून आम्ही एक परिसर कोल्हे साहेबांच्या वाढदिवसानंतर 25 मार्चला एक कांदा पीक परिसंवाद इथं आयोजित केला होता. आमदार त्या इथं आलत्या आणि शेतकऱ्यांचे आम्ही तिथं सत्कार केले. कालच्याही बी तुम्ही बघितलं असेल, कालही कांदे उत्पादक जास्तीत जास्त कांदा उत्पादक ज्या शेतकऱ्यांनी केलं त्यांचा सत्कार केला, भुसार जास्त आणलं त्यांचा सत्कार केला, ज्या व्यापाऱ्यांनी जास्त शेष भरला त्यांचा सत्कार केला, जे वयोवृद्ध हमाल मापाडी असतील त्यांचा सत्कार केला, अनेक पदाधिकारी त्या सर्वांचा सत्कार आपण केला, सर्वांचे नाव घेऊन आपण सत्कार केला. एखाद्या थोडंफार मागं पुढे झालं असेल तर आपण ते एवढ्या गर्दीमध्ये थोडंफार होतं, त्याचं काय एवढं मनावर घ्यायचं.